नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे LCB पथकाची मोठी कारवाई, सहजीवन नगरातील दारूचा कारखाना केला उद्ध्वस्त. धुळे शहरातील सहजीवन नगरातील गणेश नारायणराव निकम हा त्याच्या राहत्या घरी बेकायदेशीररित्या देशी विदेशी बनावटीचे दारू तयार करून तिची विक्री करत असल्याची गुप्त माहिती धुळे LCB पथकाला मिळाली असता त्या दरम्यान पथकाने सदरील ठिकाणी छापा टाकला असता गणेश नारायणराव निकम यांच्या घरातून स्पिरिट दारू बाटलीचे विविध कंपन्याचे बुच, बुच पॅक करण्याचे स्टीलचे स्टँड, दारूचे बॉक्स तयार करण्यासाठी वापरला जाणारा कागदी बॉक्सचा कट्टा, दारू तयार करण्यासाठी वापरले जाणारे रसायन, दारू भरण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या रिकाम्या बाटल्या, काचेच्या बाटल्या, प्लास्टिक can असा एकूण जवळपास एक लाख अडुसष्ट हजार नव्वद रुपयांचा मुद्देमाल धुळे LCB पथकाने जप्त केला असल्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे देण्यात आली. दरम्यान सदरची कारवाई ही धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत ढिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार साहेब, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, मच्छिंद्र पाटील, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, Yogesh Chavan, police head constable Shilpa Suryavanshi, Harshal Chaudhari यांनी केली आहे.
गणेशोत्सव आणि आगामी इतर सणोत्सव व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो श्री श्रीकांतजी धिवरे सरांनी शहर शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्या अनुषंगाने आज रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील अधिकारी अंमलदार यांना सहजीवन नगर शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे धुळे येथे बनावट दारू तयार करण्याचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. खात्री करण्यासाठी त्या ठिकाणी पथक रवाना केले असता त्यामध्ये संशयित गणेश नारायणराव निकम, सहजीवन कॉलनी राहणार, हा त्याच्या स्वतःच्या राहत्या घरामध्ये स्पिरिट तसेच इतर साहित्य, दारू बनवण्याचे इतर साहित्य, मशिनरीज असं तो ठेवून आणि त्या ठिकाणी दारू बनवत असल्याचे निदर्शनास आले. त्या अनुषंगाने पंच बोलवून पंचांसमक्ष पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये तीन मोठे ड्रम ज्यामध्ये जवळपास आठशे लिटर स्पिरिट मिळून आलेले आहेत. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ब्रँडचे झाकण जे पॅकिंगसाठी आवश्यक असतात ते मिळून आलेले आहेत. पॅकिंग मशीन मिळालेले आहे. त्यानंतर दारू बनवण्यासाठीचे इतर जे रसायन आहेत, जसं कलर आहे, त्याला स्मेल आहे, स्मेल येण्यासाठीचे जे काही लिक्विड आहे, असं सर्व सामान आपण त्या ठिकाणी जप्त केलेले आहेत. त्याच्यावर योग्य तो धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची तजवीज केलेली आहे.